नमस्कार. आज तारीख आहे 10 सप्टेंबर 2025, वार आहे बुधवार. आज आज म्हणण्यापेक्षा विषयांतर न होता मी डायरेक्ट मुद्द्याकडे जात मी असं म्हणतोय की Bindas Bala या यूट्यूब चॅनलवर एक बिंदास मनमोकळी करणारी एक मालिका चालू करण्याचा माझ्या मनात विचार आला. तो का विचार आला तो पुढच्या भागात मी सांगेन. त्या मालिकेचं नाव आहे, शीर्षक आहे आत्ता थांबायचं नाही, आत्ता थांबायचं नाही, आत्ता थांबायचं नाही. हे आता शीर्षक देण्याची आणि मालिका सुरू करण्याची कहाणी एक मोठी आहे आणि त्या कहाणीचे प्रेरकच समोर माझ्या बसलेत असं म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. मित्रो, जास्त वेळ न दवडता 5 आणि 10 मिनिटाच्या पुढे व्हिडिओ होऊ नये म्हणून मी काळजी घेत या मालिकेच्या पहिल्या भागात आता थांबायचं नाही या पहिल्या भागात स्टुडिओत आलेले प्रदीपजी राणे यांचं मी मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
हे गोंडस आणि निरागस व्यक्तिमत्व आणि ह्या अशा व्यक्तिमत्वाला, साध्या भोळ्या दिसणाऱ्या अशा व्यक्तिमत्वाला ह्या मालिकेत आता थांबायचं नाही अशा म्हटलं तरी संघर्षवादी लोकांची आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्या लोकांची आणि भावनांची आणि वेदनांची कहाणी सांगणारी, पुराव्यासह कहाणी सांगणारी ही मालिका आहे. पण अशा ह्या कहाणीच्या मालिकेत यासारख्या गोंडस आणि निरागस व्यक्तिमत्वाचं काम काय? कशाला एवढे प्रश्न आणि कशाला काय? त्यांच्याशीच बातचीत केल्यानंतर तुम्हाला समजेल आणि थेट मी मुद्द्याला हात घालतो. तर नमस्कार प्रदीपजी.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपले आभार मानतो. आपण मला हे व्यासपीठ मिळवून दिलं आणि माझे विचार व्यक्त करायची संधी दिली, त्याबद्दल मी आपले आभार मानतो.
तुम्ही ह्या मालिकेचे पहिले हिरो आहात असं म्हटलं तरी ते वावगे ठरणार नाही.
हे माझं जी देवाची इच्छा दिसते, माझा याच्यात काय कर्तृत्व काहीच नाही.
कसं नाही तुमचं कर्तृत्व?
असं नाही.
आता मित्र थोडं दर्शकांना सांगतो, हे म्हणतायत माझं काही कर्तृत्व नाही.
काही संधी उपलब्ध होतात. नाही नाही, आपल्याला संधी प्राप्त होणे ईश्वरी शक्ती आहे.
थांबा, आता मी थोडं माहिती देतो फक्त दर्शकांना की कर्तृत्व ह्यांचं काय आहे. एका मोठ्या प्रकरणाला त्यांनी हात घातला, हे त्यांनी मिळवलेले कागदपत्र. काय झालंय आपल्याला त्याच्यावर जास्त वाच्यता न करता तेच काय ते बोलतील काय झालंय. सोशल मीडियावर आता हे व्हायरल झालं आहे, त्यांचं काय हा विषय आहे तो त्यांनी व्यक्त केला आहे. आम्ही फक्त त्यांना व्यासपीठ मिळवून दिलं आहे, पण त्यांची कहाणी साध्या भोळ्या व्यक्तिमत्वाला संघर्षवादी का बनावं लागलं हे आता थांबायचं नाही या शीर्षकाच्या अनुषंगाने आणि या मालिकेच्या नावाच्या अनुषंगाने ते सांगतील. बोला, दर्शकांना सांगा आपली कहाणी.
नमस्कार मंडळी, मी प्रदीप जयसिंग राणे. मी राहणार मुंबई आणि माझ्या वडिलांचं नाव जयसिंग वामन राणे. मी 2010पासून कोकणामध्ये दरवर्षी यायचा मी आटोकाट प्रयत्न करतो. फक्त 2 वर्ष कोरोना काळामध्ये मला येता आलं नाही. तर यावर्षी मला तिकीट लवकर न मिळाल्यामुळे मी थोडासा उशीर आलो. आणि घरी जेव्हा मी एंट्री केली, म्हणजे कोकण माझ्या घरात, कोकणाच्या घरात मी जेव्हा हे प्रवेश केला तर तिथले दृश्य बघून मी हैराणच झालो. कारण माझ्या वडिलांची जी जी वास्तू होती त्या वास्तूत कोणीतरी अतिक्रमण केलं असं मला दिसून आलं. आणि हे माझी ती वडिलांची वास्तू हे सगळं आमच्या घरातल्या सगळ्यांना माहिती होतं, पण तरी पण ते कोणी अतिक्रमण केलं ते मला नंतर समजलं कोणी केलं ते. म्हणून मी घरात गणपती होता म्हणून थोडे दिवस, 2-3 दिवस मी गप्प बसलो, कारण वाद नको, घरात क्लेश नको. नंतर मी ठरवलं ह्या विषयाला वाचा फुटलीच पाहिजे. नंतर मला कळलं की आमच्या घरातले माझे सख्खे चुलत पुतणे यांनी त्यावर अतिक्रमण केलं आणि त्यांनी मला एका साध्या शब्दाने पण सुद्धा मला सुगावं न लागता, काही न बोलता, कुठलीही परवानगी न घेता त्याच्यावर अतिक्रमण केलं. आणि सरकारी जो निधी मिळतो काय ते सरकारी मदत मिळते ती पण मला न कळता स्वतःच हडप केली. मला काही जरा पण शेवटच्या क्षणापर्यंत या लोकांना सुगा लावू दिलं नाही. जेव्हा मी घरात गणपतीच्या निमित्तानं घरात प्रवेश केला तेव्हाच मला समजलं. तो पण मला काहीच कल्पना नव्हत्या किंवा मला कोणी कळू पण दिलं नाही. हे तर मला जास्त दुःख झालं. आणि हा हा ऐतिहासिक वारसा माझ्या वडिलांनी पहिल्यापासून जपून ठेवला होता. माझे वडील दरवर्षी गणपती गावी यायचे, पण मला काही आम्हाला त्यावेळी लहानपणी एवढी गणपतीची म्हणजे कोकणाची एवढी आवड नव्हती. पण जेव्हा माझी मिसेस खूपच आजारी पडली, डॉक्टर उपचार सगळे थकले, तेव्हा मी सगळ्यांनी मला सल्ला दिला, आपल्या घरच्या ग्रामदेवतेला, कुलदेवतेला तुम्ही जात का नाही? तर सुरुवातीला मी ते थट्टा मस्करी करायचो, असं काय नाही आपलं पण नंतर नंतर मला कळून चुकलं की काहीतरी दैवी शक्ती इथे असणार, त्याशिवाय एवढे लोक मोठ्या संख्येने लोक कोकणात का जातात. माझ्या बायकोचं हिमोग्लोबिन खूप वर्ष ना 5 ते 6च्या दरम्यान 4, 5, 6 या दरम्यान रेंजमध्ये असायचं. आणि डॉक्टरचं म्हणणं असं की तिचा किमान 12 हे पाहिजे हिमोग्लोबिन, नाहीतर या जीवाला धोका आहे. आणि तिला थोडा थायरॉईडचा पण प्रॉब्लेम होता, पण मेन आजार तिचा हिमोग्लोबिनचा होता.
मी खूप डॉक्टरी पैसा खर्च केला, मग मला कशाला यश मिळत नव्हतं. शेवटी मी 2010 साली निश्चय केला, एकदा आपण त्या गणपतीच्या पायाशी शरण जाऊया आणि तिथे आपला गणपतीसमोर आपले हे व्यक्त करूया. आणि मी गणपती बाप्पाला सांगितलं, बाबा माझ्या मिसेसला थोडंफार जरी मला गुण मिळाला ना तर मी दरवर्षी इथे यायचा आटोकाट प्रयत्न करेन. आणि देवाच्या कृपेने मी जेव्हा परतीच्या प्रवासाला निघालो तेव्हा माझ्या बायकोचं हिमोग्लोबिन 8वर चढलं. ट्रेनमध्ये मला ही बातमी समजली, तेव्हाच मी एकदम खुश झालो. म्हणजे काहीतरी गणपती बाप्पाने माझ्यासाठी उपाय मी शोधला. नंतर मग ते थोडे दिवस तिथं हिमोग्लोबिन 7, 8, 7, 8 पण म्हणजे पूर्वतीला 3, 4, 5च्या दरम्यान असायचं ते 8वर स्थिर झालं. तरी पण मी विषय केला, आता ही सुरुवात तर आहे, म्हणून मी पुढल्या वर्षी पण मी यायचा आटोकाट प्रयत्न केला. आणि असं करता करता दरवर्षी मी 2010पासून ते 2025पर्यंत मी आटोकाट प्रयत्न केला. फक्त 2 वर्ष करोनाच्या काळामध्ये थोडासा खंड पडला, कारण तेव्हा मी ते बूस्टर डोस घेतला नव्हता. आणि आता मी जेव्हा मी अति कोकणामध्ये मी आलो होता, यावेळेला थोडासा उशीर झाला, मला तिकीट मिळाले नाही ट्रेनचे. आणि जेव्हा मी घरात मी प्रवेश केला तर मी अचंबित झालो. मी काय नवीन दिसतं मला. माझ्या वडिलांचं जे घर होतं त्याचं दस्तऐवज कोकण सरकारी दरबार आहे, त्याच्यामध्ये एंट्री केली आहे 2070 साल, पण त्यामध्ये वास्तू तिथे होती हे असं तिथे निर्देशित केलं आहे. पण घरात ते दृश्य बघून मी हैराण झालो. नंतर मी 3 दिवस गप्प राहिलो, कारण काय माहिती आहे, घरात गणपती असल्यामुळे वादांग नको म्हणून मी विचार केला कोणाला याच्याविषयी काहीच बोलायचं नाही. जेव्हा गणपती विसर्जन झालं तेव्हा मी ठरवलं की आपण याच्यावर काहीतरी म्हणजे उचलबांग म्हणजे काय, ज्यांनी हे केलं त्याला आपण धडा शिकवायलाच पाहिजे. म्हणून मी ते ग्रामपंचायत ऑफिसमध्ये गेलो आणि तिकडे सगळे माहिती मिळवली. ते होते ते कोणतरी राणे नावाची मॅडम आहे, तिने ह्या माझ्या पुतण्या लोकांना तो निधी मिळवून दिला आणि परवानगी पण दिली. तर मी ठरवलं आहे आणि मी असं पण बघितलं की माझ्या वडिलांच्या जागेवर मी ते वार्षिक हे असतो काय म्हणते घरपट्टी, ती पण मी भरली, तरी पण तिथे माझी वास्तू मला सापडत नाही आता. तर मी ठरवलं आता या गोष्टीचा सुगावा लागलाच पाहिजे आता.
म्हणजे तुम्हाला तुमचं घर हरवलं थोडक्यात.
थोडक्यात मला तसंच वाटतं आता, कारण माझं घर मला कुठं सापडतच नाही.
पण त्या दिवशी आमच्याच व्यासपीठावर तुमचा जो काय तुम्ही व्हिडिओ पाठवलात त्याच्यात अधिकारी आले असं दिसतंय.
हो, आले होते.
हां, मग त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलं?
त्यांनी मला आश्वासन दिलं की आमच्याकडे सध्या कामाचा लोड भरपूर आहे, तर तुम्ही आम्हाला 15 ते 20 दिवस मुदत द्या, आम्ही त्याची खोलवर चौकशी करतो आणि तुमचा घर क्रमांक जो तुम्ही म्हणता 611 तो आम्ही शोधायचा प्रयत्न करतो.
हां.
तर तुम्ही जास्त आता हे करू नका, ताणू नका. आणि तुम्ही म्हणता तुम्ही मुंबईला असता तर तुम्ही आता थोडे दिवस मुंबईला जा, आम्ही तुमचा फोन नंबर आम्हाला देऊन ठेवा. जेव्हा आम्हाला वाटलं की आता हे सगळं ओके झालं आहे, आमची पाणी निगराणी झाली आहे, तेव्हा आम्ही तुम्हाला स्वतःहून बोलून घेऊ, तेव्हा तुम्ही या.
ओके. मग आता तुम्ही मुंबईला जाणार आणि पुन्हा येणार असं आहे का?
आता मला यावंच लागेल, कारण दुसरं मला पर्यायच नाही आता. कारण ज्याने केलं ना त्याला कायदेशीर शिक्षा व्हायलाच पाहिजे, नाहीतर काय व्हायला माहीत आहे, आज माझ्या बाबतीत झालं, उद्या कोणालाही होऊ शकतं असं.
हां, म्हणजे आपल्या म्हणजे तुमच्या कुटुंबातल्या कोणत्याही व्यक्तीच्या बाबतीत होऊ शकतं असं तुमचं म्हणणं आहे.
तर आता मी ठरवलं आहे, जोपर्यंत याचा साक्षमोक्ष लागत नाही तोपर्यंत आपण सतत सतत पाठपुरावा करायला पाहिजे. आणि दुसरं माझी कोकणवासींना एक सांगणं आहे, तुम्ही तुमच्या जमिनी विकू नका आणि दरवर्षी कोकणामध्ये अधूनमधून जात जा, म्हणजे जेणेकरून आपल्याला समजेल आपल्या घराची परिस्थिती काय, जमिनीची परिस्थिती काय. नाही तर परप्रांतीय किंवा आपल्या घरचेच लोकं, भावके लोकं ते कधी हडप करतील ह्याचा आपल्याला थांबपत्ता पण लागणार नाही. जे आता मला मी भोगताय आता ते मला स्वप्नात पण वाटलं नव्हतं हे लोकं मला माझ्या बाबतीत असं दगाबाजी करतील.
प्रदीपजी, शांत व्हा. आम्ही आता आता यापुढील प्रवासात आम्ही आणि आमच्यासारखे निधड्या छातीचे कार्यकर्ते आम्ही तुमच्यासोबत असू.
नाही, शांत कसं होणार मी?
तुमच्या भावनेतून, चेहऱ्याच्या वेदनेतून कळतंय की तुम्ही काय तुम्हाला भोगावं लागलं आणि तुम्हाला ह्याच्यात काही बरंच आडकाठी पण झाली. आज तो चर्चेत इथे मुद्दा आणूया नको. शेवटी राणे म्हटल्यानंतर एक परंपरा आणि संस्कृतीशी आडनाव जोडलेलं असतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं की घरातले काय तुमचे जे काही विषय असतील ते जास्त उघड न करता फक्त प्रशासकीय काय अडचणी आहेत त्या तुम्ही मांडाव्यात अशी माझ्याही आडनाव राणे असल्यामुळे मी विनंती करेन. आणि कोणत्याही घरातले विषय बाहेर येऊ नयेत असं मला वाटतं, कारण त्या सगळ्या कौटुंबिक गोष्टी असतात. त्रुटी कुठे आहेत? कुटुंबातल्या व्यवस्थेत आहेत की तुम्हाला शासन व्यवस्थेत? आता मी थेट ग्रामपंचायतीच्या व्यवस्थेवरच मी पुढच्या व्हिडिओत बोलेन.
आता मला
आणि ह्यांना जरी थांबवलं तरी मला ह्यांना रिक्वेस्ट करायची आहे, कोणत्याही धर्मातले आपण असू, कोणत्याही जातीतले असू, कोणत्याही प्रकारचं आडनाव असू देत, आपण कुटुंबात कुटुंबात क्लेश करता नाही असं मी आवाहन करतो. काय झालं असेल आपण त्याची वाच्यता उघडपणे न करता प्रशासकीय कुठे गुंता किंवा प्रशासनाची चूक असेल तर त्यांनाच वेठीस धरलं पाहिजे, कारण त्यांच्या चुकीमुळे गैरसमज होतात. सगळेच सुशिक्षित किंवा सगळेच बुद्धिजीवी प्राणी नसतात.
तर मला असं वाटतं तुम्ही बुद्धिजीवी प्रकारात मोडता, तुम्ही थोडा संयम ठेवावा आणि प्रशासनास वेळ द्यावा.
पण मला माझ्या वडिलांचा ऐतिहासिक वारसा जपायचा आहे, कारण माझ्या वडिलांनी या घरासाठी खूप मेहनत केली, खूप कष्ट केले, खूप पैसे खर्च केले, ते मला वाया जाऊ द्यायचं नाही.
मी प्रशासनाचं काय सांगत नाही, पण शेवटी एक तुमच्यावर अन्याय झाला आहे ह्याची पूर्ण खातरजमा करून मी तुमच्यासोबत नक्कीच राहणार एवढं मी तुम्हाला वचन देतो. आणि मगाशी बोलताना तुम्ही जे म्हटलात ते साल काय सांगितलात, तर इथे 1970 साल दिसतंय घरपट्टीत. तुम्ही मगाशी 1970,
1970 सालापर्यंत त्या घराची नोंदणी तिथपर्यंत झालेली होती.
हां, मग मगाशी काय बोललात ते?
आणि त्यानंतर आता आम्ही जेव्हा त्या ग्रामपंचायतीमध्ये गेलो आणि जेव्हा ते ग्रामपंचायतीची स्थापना झाली तेव्हापासून एकदा पण त्यांनी व्हेरिफिकेशन केलं नाही एकदासुद्धा की घर प्रत्येकाच्या.
हां, ओके. तर आपल्याला मुद्दा असा म्हणायचा आहे, पहिली गोष्ट याच्यासाठीच आपण पुन्हा एकदा यांचं अभिनंदन करतोय. पुन्हा एकदा बाकी तुम्हाला एकच रिक्वेस्ट करेन, बाकी जे काय प्रकार घडले जे तुम्हाला बोलायचे होते ते कृपया इथे बोलू नका. जे काय झालं ते शेवटी कौटुंबिक वाद असतात, तुमच्या कौटुंबिक लेवलवर हे करा. हां, मात्र तुमच्या केसालाही जर धक्का लागत असेल तर आमच्यासारखी माणसं निधड्या छातीने तुमच्यासोबत आहेत एवढंच मी तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला काय बोलायचं आहे?
हो, मला आता थांबायचं नाही, मला आता थांबायचं नाही,
वा, असा प्रत्येक कोकणी माणूस पेटून उठला. पेटून उठला म्हणजे आग लावायची नाही आहे, स्वतः जागा व्हायचं आहे. स्थावर मिळकतींसाठी जागा व्हायचा नाही आहे, आपले वारसा, सण, संस्कृती जपण्यासाठी जागा व्हायचा आहे. हातात हत्यारं घ्यायची नाही आहेत, हातात फक्त पेन आणि कागद घ्यायचा आहे. तोंडात शिवी घ्यायची नाही आहे, तोंडात फक्त चांगली सद्भावना घ्यायची आहे आणि दोष कुठे आहे तो शोधायचा आहे. भावकीत कोण व्यत्यय आणत असत, कोणत्या सरकारी यंत्रणेमुळे जर भावाभावात वाद निर्माण होत असतील तर पहिले मी विनंती करेन, हातात हत्यारं घेऊ नका आणि धमक्यांची सत्र चालू करू नका. सगळे एकत्र या, कुठे चुकलंय ते बघा, आपल्या जमीन जुमले बघा, वारस बघा, आपली संस्कृती बघा, कोकण जपा, कोकण जपा आणि कोकण जपा. आणि त्याच्यासाठीच म्हणतो, आता मात्र,
थांबायचं नाही, थांबायचं नाही, थांबायचं नाही.
आता मात्र, आता मात्र, मात्र आता मला थांबतो, कारण व्हिडिओ जास्त मोठा लांबवू नये म्हणून. धन्यवाद.